शेतकऱ्यांसाठी सकाळच्या ताज्या झटपट बातम्या. तुरीच्या उत्पादनात घट झाल्याने शेतकऱ्यांचे नियोजन कोलमडले. खरीपाने धोका दिला, रब्बीत उत्पादन नाही. शासनाने जाहीर केलेला अग्रिम कधी मिळणार? शेतकऱ्यांचा सुटता सवाल. कांदा भावात घसरण, शेतकरी चिंतातूर, सरकारने मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीने नुकसान, मागितले आठशे छप्पन्न कोटी, मिळाले सात कोटी. नागपूरसाठी मोठी बातमी. नापिकीसोबतच कापसाच्या दराने केली निराशा, शेतकरी अडचणीत, सोयाबीनला भाव नाही. सोयाबीनच्या भावात पुन्हा घट, शेतकऱ्यांमध्ये पसरली चिंता. उत्पादन घट झाल्याने लागवड खर्चही निघेना, शेतकरी त्रस्त. तुरीने ओलांडला दहा हजारांचा टप्पा, शेतकऱ्यांना दिलासा. केवायसी केली पण निम्म्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीची रक्कम जमा होणार कधी? शेतकऱ्यांचा सवाल. पंचनामे झाले, शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार? तीन महिन्यांचा काळ लोटला. शेतकऱ्यांसाठी या होत्या सकाळच्या ताज्या बातम्या. धन्यवाद.